नमस्कार मित्रांनो, आजकालचा शहरी माणूस हा स्वतःच्या तब्येतीसाठी फार जागरूक झालेला आहे. हातामध्ये स्टेप्स मोजण्यासाठी घड्याळ, फिटनेस बँड असं आजकाल सर्रास वापरलं जातं. म्हणजे माझ्या हातातही मी हे जे घड्याळ घालतो हे माझ्या दिवसभराच्या स्टेप्स मोजतं आणि त्याचा रिपोर्ट आम्ही रोज बघतो. याचप्रमाणे आम्ही ज्या गायींचं दूध पितो आणि ज्या गायींचं दूध बाहेर विकतो त्या गायींचंसुद्धा हेल्थ अँड फिटनेस मॉनिटर करायला आम्ही डिव्हायसेस वापरतो आहे आणि त्याचा व्हिडिओ मी मागे बनवलाच होता. तर आता आम्ही नवीन काय करतो आहे, तर हे बघा, या गाईचं शेण हे अशा प्रकारे पडलं. आता या गाईला आम्ही गळ्यामध्ये बेल्ट लावलेला आहे. ह्या गाईनी दिवसभरात किती स्टेप्स घेतलेत आणि किती वेळा रवंथ केला ह्याचा डेटा आम्हाला त्या ॲपमधून मिळतो आहे आणि तिचं शेण अशा प्रकारे आहे. पण त्याच वेळेला अजून एक गाय आहे जिचं शेण अशा प्रकारे पातळ पडतं आहे. तिचा रवंथ आणि तिच्या स्टेप्स, कारण खाद्य दोघींचं एकच आहे, तर तिच्या रवंथ आणि तिच्या स्टेप्स मध्ये काय वेगळं आहे जेणेकरून तिला तिचं शेण असं होतं आहे, हा डेटा आम्हाला आता कोरिलेट करायचा आहे. आता आपण ChatGPTला शेणाचा डेटा देऊया. Firm segmented stacked ring indicates slightly low moisture or high dry matter feed. No diarrhea, no visible long fiber pieces. That means good rumination, curd chewing. आणि shiny surface suggests adequate mucus, rumen wall not stressed. Dark brown color indicates high roughage diet like dry fodder, hay, maize वगैरे silage. What is suggested about rumen health? Rumen is working fine, but the fiber length might be slightly short. Slightly dry consistency means increased green fodder or water intake. Ideal curding consistency should form a soft dome, not too runny, not too stacked. आता आपण काय करूया, पातळ शेणाला पातळ शेण देऊ त्याला. पातळ शेण दिल्यावर हे बघ, हे देतो मी. Flat, spreading pancake shape, too soft, almost slurry consistency, very smooth surface, no fiber visible, dark brown to blackish tone, looks watery, high moisture. Indicates high concentrate or grain proportion or excess protein or high moisture feed and lack of long fiber. आम्हाला आमच्या डिव्हाइसमधून आलेला डेटा आणि ChatGPTने दिलेलं इंटरप्रिटेशन याला कोरिलेट करायचं आहे आणि आम्हाला हेही बघायचं आहे की आमच्या दुधाच्या ज्या गायी आहेत त्यांना आम्ही ग्रेन फीड केल्यामुळे त्यांचं पोट असं खराब होतं आहे का, असेल तर त्यांना थोडंसं आपल्याला चेंज करायला लागेल. असा सगळा डेटा कलेक्ट केला की एक खूप छान प्रकारचं डेअरी फार्म आपल्याला बनवता येतो, जेणेकरून आपल्याला मिल्क यील्ड वाढवता येते आणि जनावरांचा हेल्थ मॉनिटर करता येते. धन्यवाद.